जय शिवराय. खरं तर हा असा कार्यक्रम बघितल्यानंतर आपण कुठेच बसत नाही. खरं तर इकडे ता तोलामोलाची माणसं, केदारनाना असतील, बच्चाव साहेब असतील, राहुलदादा असतील, मोरेदादा असतील आणि आमचे सर्व सर्व मार्गदर्शक दादा असतील, इकडे बगरेसर असतील, इकडे तात्यांनी तर इतकं भरभरून दान किती करावं, त्यांच्या दाना इतकं तर कुठंच मला दान दिसलं नाही. तसेच नाना असतील, दादा असतील आणि आदरणीय मंच आणि मोठ्या मनाचे आमचे बंधू, नावातच यशवंत आहे म्हणूनच तू कीर्तिवंत होणार आहेस. जे का रंजले गांजले ज्यासी म्हणे आपुले, देव तेथेची ओळखावा, देव साधू तेथेची जाणावा. या प्रकारे नदीला देही असतं. आज मला कळालं माणसांना पण देही असतं की नदी जाता जाता गावागावांना लोकमाणसांची, पशुपक्ष्यांची तृष्णा भागवत जाते, झाडं वेली पानं फुलवत जाते आणि अंतिम ध्येय सागराला जाते. सागराला जाणं म्हणजे मोक्ष मिळवणं. तू या रंजल्या गांजल्या माणसाशी जी तुझी नाळ जोडली, आज माणसं भली भली मोठी श्रीमंत माणसं भेटली, पण मनाने श्रीमंत, देण्याची दानत, कर्तृत्व सिद्ध असा माणूस. मी पहिल्यांदा एवढ्या कार्यक्रमात आणि अशी जबाबदारी, मला काय वाटत होतं आतापर्यंत नाना इथं जी निधी दिली जाते तीच असते, पण मी जेव्हा तिथं बसलो की त्यांना पूर्ण शिक्षणाची जबाबदारी. अहो आज विकलांग आईबाप आपल्याला सांभाळता येत नाही आणि दुसऱ्याची मुलं, तिथं कुठला भेद नाही, भाव नाही. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद आम्हा अमंगळ आम्हा ठाई. मी तर म्हणतो कर्तृत्व सिंधू, तू यशवंत होशील आणि तू खरंच कर्तृत्व सिंधू आहेस. कारण आपली दोन पोरं दोन शाळेत टाकली तरी आपली खूप फजिती होते आणि त्या ठिकाणी एवढं मन धाडस करून आणि पूर्ण सातत्यानं, सातत्य हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, एक दिवसाचं काम नाही ते, आयुष्यभर त्यांची जबाबदारी घेणं आणि ती जबाबदारी पेलून घेणं. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा जो निश्चय होता ते शिवनिश्चलला निश्चितच ही गोष्ट शोभते आणि शिवनिश्चलचा कार्यक्रम याच पद्धतीने असाच चालो अशी भावना. मी बरेचसेच वक्ते बोलणार आहेत का बोलू थोडं? बरेचसेच बोलणार आहेत का बोलू थोडं?
काही माणसांची उंची एवढी मोठी असते, आभाळाला पाय हात लागतील पण पाय जमिनीवर असतात, त्यातला तू माणूस आहेस. आणि नुसतं उभं करून नाही दाखवत, उभं करून दाखवतो, त्यांच्या पंखात बळ भरतो आणि अशा आका-, आकाशात झेप घ्यायला लावतो. अशी तुमची उंची आहे. तुमच्या उंचीला सलाम आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक होतो आणि तुमची रजा घेतो.
धन्यवाद अण्णा. याच्यानंतर मी आपल्या चांदवड देवळा तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर सांगा यशवंत भाऊ.